आरटीई प्रवेश प्रक्रियेत मोठा दिलासा, आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. विद्यार्थ्यांसाठी आरटीई अंतर्गत प्रवेश प्रक्रिया सुरू असून पनवेल शहरातील हजारो नागरिकांना रहिवासी पुरावा विषयात अडचण निर्माण झाली होती. रहिवासी पुराव्याच्या अडचणींमुळे अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता होती. शासनाच्या काही तांत्रिक बाबींमुळे रहिवासी पुराव्यांसंदर्भात अडचणी निर्माण झाल्या होत्या. ही गंभीर समस्या विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्यासोबत चर्चा करून तांत्रिक बाबींवर तोडगा काढलाय.
आर टी ई ॲडमिशन संदर्भात जो काही भाडे तत्वावर राहणाऱ्या पालकांचा, विद्यार्थ्यांचा प्रश्न उद्भवला होता, त्या विषयामध्ये पाठपुरावा करून मंत्री महोदय दादाजी भुसे यांच्याशी संवाद आणि संपर्क साधून त्या विषयावरती तोडगा निघालेला आहे. एक संदिग्धता तयार झाली होती की ज्या माध्यमातून भाडे तत्वावर राहणारे जे पालक आहेत त्यांचा भाडे करार हा रजिस्टर्डच असला पाहिजे, अशा प्रकारच्या निर्णयाची एक संदिग्धता तयार झाली होती. खरं तर त्याची काही आवश्यकता नाही. ज्या पालकांकडे भाडेतत्वाने राहून सुद्धा रेशन कार्ड, आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक किंवा तत्सम अपेक्षित कागदपत्र आहेत त्यांना त्या ठिकाणी नोंदणीकृतच रजिस्टर्ड ॲग्रीमेंट असलं पाहिजे असा काही आग्रह असण्याची गरज नाही. हा विषय त्या ठिकाणी दादा भुसेजी मंत्री महोदय यांच्याशी या विषयात चर्चा झाली आणि त्या ठिकाणी त्या विषयाचं रिलॅक्सेशन मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. त्याचं परिपत्रक आता जाहीर झालेलं आहे आणि त्यामुळे हजारो पालकांना यामध्ये आता दिलासा मिळणार आहे. ज्यांच्याकडे आधार कार्ड, रेशन कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक, इलेक्ट्रिसिटी बिल किंवा अपेक्षित कागदपत्र जी त्या यादीमध्ये आहेत, हे डॉक्युमेंट्स आहेत, त्यांना त्यातले कागदपत्र दाखवून आता ॲडमिशन घेता येणार आहे. त्यामुळे हा प्रश्न निकाली निघालेला आहे. पण विनंती पालकांना ही पण असणार आहे की त्या ठिकाणी आपण खोटं काही करू नये. जर का ह्यात खोटं काही आढळलं तर त्यावरती गुन्हे सुद्धा दाखल होणार आहेत. त्यामुळे रिलॅक्सेशन तर मिळालंय, पण आपण सत्याच्या मार्गाने पुढे जायला पाहिजे. मी मंत्री महोदय दादाजी भुसे यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आमदार प्रशांतजी ठाकूर यांनीही या विषयात संवाद केला, मी त्यांचेही आभार मानतो आणि पालकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की आता आपल्या पाल्याला त्या ठिकाणी आरटीईच्या माध्यमातून ॲडमिशन मिळणार आहे. त्यांना त्या ठिकाणी मोफत शिक्षणाचा जो हक्क आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आपलं हातावरचं पोट, त्यामुळे कुठंतरी कष्ट करत आपण पनवेल विभागात राहतो आणि त्यामुळे आपल्याविषयी माझ्या मनात असलेली सहानुभूती त्या माध्यमातून मी हा पाठपुरावा करू शकलो, त्याला यश मिळालं. मला ही संधी आपल्या सेवेची दिली त्याबद्दल पालक वर्गाचे आभार पण व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो आणि देवाभाऊंचं सरकार, दादाजी भुसे या सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि आभार.